हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं मराठी माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर तुमच्या सगळ्यांच्या आग्रहाखातर की सगळेजण म्हणायचे की एक डेली रुटीनचा व्लॉग तुम्ही तयार का करत नाहीत, कारण माझं दुसरं एक चॅनल आहे स्वामी सेवा मार्ग, यावर मी स्वामींच्या सेवा कशा करावा, वास्तू टिप्सबद्दल माहिती देत असते. पण असं काही घरातलं वगैरे घरचं मी काही दाखवत नाही. पण चला म्हटलं आता सगळ्यांच्या आग्रह खातर स्वामींच्या कृपेने आपण डेली व्लॉग पण तयार करूया. तर हा माझा पहिला व्हिडिओ आहे आणि तो दररोजच असे माझे व्लॉग तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. तर मी आज व्लॉगमधून माझ्या एक छोट्याशा देवघराविषयीची माहिती तुम्हाला देणार आहे आणि माझं देवघर तुम्हाला कसं वाटेल पूर्ण संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याच्या नंतर तुम्हाला समजेल आणि तुम्ही नंतर मला ते कमेंट करून सांगा की तुम्हाला देवघर कसं वाटलं माझं ते. आणि एक छोटंसं देवघर आहे आणि हा जो देवघराचा दरवाजा आहे मुख्य. आता देवघर मी माझ्या घरात जे माझं संपूर्ण घर आहे त्या घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये मी देवघर ठेवलेलं आहे. आणि देवघर असं भिंतीचंच मी असं छोटंसं देवघर की दोन एक माणूस बसून त्यामध्ये पूजा करू शका असं एक रूमच तयार केली आणि त्यामध्ये एक देवघर आपलं सागवानचं आणून मी ठेवलेलं आहे. आणि ही जी पूजा आज गुरुवार आणि गुरुवार म्हटलं तर खास स्वामींचा वार आणि त्यामुळे पूजा पण सकाळी झालेली आहे. आणि तुम्हाला हे जे काही शुभ लाभ मी माझ्या देवघराला लटकवलेले आहेत, कारण बघा शुभ लाभ म्हणजे आपल्याला या शुभ लाभापासून बरंच काही चांगलं म्हणजे शुभ आणि लाभ आपल्या जीवनात घडत असतं, त्यामुळेच तर देवाच्या ठिकाणी मी हे शुभ लाभ लावलेले आहेत. आणि त्यासोबतच कवड्याची सुद्धा मी तोरण देवघराला लावलेलं आहे. आणि हा जो दिवा आहे तो दिवा मी कधीही देवांच्या समोर न ठेवता तो दिवा मी बाजूला ठेवलेला तुम्ही पाहिलं, कारण हा दिवा मी देवाच्या डाव्या साईडला आणि आपल्या उजव्या साईडला मी बाजूला ठेवलेला आहे. कारण आता सागवानचं लाकडाचं देवघर, तिथे आपल्याकडून पूजा करताना किंवा जर आपली थोडंसं त्याला धक्का लागला आणि किंवा मांजर वगैरे उंदरांनी जर ते पाडलं तर आपल्या सागवानच्या देवघराला त्याचं काही हानी होऊ नये म्हणून मी ते बाजूला दिवा ठेवत असते. आणि एका साईडला बघा मी अगरबत्तीसुद्धा लावण्याचं एका साईडलाच स्टँड ते ठेवते, कारण दिवसभर आणि कधीही आता आपण देवपूजा करतो आणि देवापासून निघून आपल्या बाकींच्या कामांना जातो आणि त्यावेळेला मग हे देवघरसुद्धा आपलं व्यवस्थित राहिलं पाहिजे. आणि बघा हे देवघरालाच लागून माझी नैवेद्य दाखवण्यासाठीचा हा जो एक स्टँड आहे आणि ते स्टँडवर आपण ज्या वेळेला देवांना नैवेद्य दाखवतो दोन वेळेला, आता मी तर दोन वेळेला देवांना जेव्हा घरातील स्वयंपाक होईल त्यावेळेला मी नैवेद्य त्या स्टँडवर ठेवून देवांना दाखवत असते. आणि हे जर देवघराच्याच खालचा हा एक ड्रावर आहे आणि या ड्रावरमध्ये आपलं जे पूजेचं साहित्य असतं लागतं आपल्याला दररोज डेली पूजा करताना आणि सकाळी किती घाई राहते आपल्याला, सर्वच नाश्त्याची तयारी, आंघोळ ह्या सर्वच ज्या गोष्टी असतात सकाळी आणि सर्व करताना देवपूजेलासुद्धा आपल्याला वेळ द्यायचाच असतो आणि सकाळी देवपूजा झाली की आपल्याला चांगलं वाटतं. त्यामुळे मी ह्या ड्रावरमध्ये आपल्या देव देवाला लागणारे जे पुस्तकं आहेत आपले जे डेलीचे म्हणजे आपण जे डेली वाचन करतो, ज्या जे पोथी पुराण बघा, फक्त देवपूजा दररोजची करणं एवढंच महत्त्वाचं नाही, तर त्यासोबत काही स्तोत्र मंत्र जर आपल्या घरामध्ये वाचन झाले तर यामुळे सुद्धा आपल्या घराची प्रगती खूप झपाट्याने होत असते. आणि त्यामध्ये आपलं दररोजचं देवाचं साहित्य पण मी ठेवलेलं आहे. आणि आता ह्या व्लॉग तुम्हाला बनवताना माझी काही थोडीशी नित्यसेवा राहिली होती, ती करत होते मी. आणि हा देवघराच्या खालचा भाग म्हणजे देवघराला खाली मी एक असं आपण तळघर, आता तळघर म्हणण्यापेक्षा देवाच्या खालचा जो रिकामा पेस होता त्यामध्ये मग ते आता आपण आधार देवघर ठेवण्यासाठी वर भिंतीमध्ये आपण फरशी बसवली आणि जो खालचा रिकामा फरशीला टेकून जो पेस होता त्या पेसमध्ये असं देवाचं आपलं साहित्य राहते बघा. आता थोडं अस्ताव्यस्त झालेलं आहे, खूप दिवस झालं काही ते आवरलेलं नाही आहे, पण आता तुम्हाला देवघर दाखवायचं म्हटलं तर म्हटलं चला सर्वच आपण दाखवून घेऊया. आणि हा जे हा जो नारळ आहे तो दर अमावस्येला मी त्यावर कापूर जाळत असते. कसं श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्राचा जप करत मी अकरा वेळा ते कापूर जाळतो. यामुळे काय होतं की आपल्या घरातील जी निगेटिव्ह ऊर्जा, वाईट ऊर्जा आहे ती बाहेर पडत असते, म्हणून तो नारळ पण मी तिथे ठेवलेला आहे. आणि तुम्ही आता पाहतात की माझ्या देवाच्या दोन्ही साईडला मोरपीस आहेत, कारण बघा मोरपीस हे स्वामींनासुद्धा आवडतात आणि देवघराच्या दोन्ही बाजूला जर मोरपीस असेल आणि तर खरंच मोर आणि मोर ह्या दोन्ही गोष्टी आपल्या देवघरामध्ये असणे आवश्यकच आहे. आणि एकदा जर आपल्याला देवघराविषयी माहीत झालं तर आपल्याला वाटतं खरंच आपल्या देवघरातसुद्धा सगळ्या गोष्टी आवश्यक असायलाच हव्यात. आणि ही जी कमळगट्ट्याची माळ आहे बघा, मी ती श्रीयंत्रावर ठेवलेली आहे. आता पूजा झालेली आहे त्यामुळे खालचं काही श्रीमंत्र मी तुम्हाला उचलून दाखवत नाही, कारण पूजा झाल्याच्या नंतर ही दुसऱ्या दिवशी पूजा आणि त्यावरचं निर्माल्य हे काढायचं असतं. त्यामुळे ही जी कमलगट्ट्याची माळ आहे ती मी त्या श्रीयंत्रावर ठेवलेली आहे. आणि बाजूला तुम्हाला महादेवाचं लिंग पण दिसत आहे, पिंड आणि घंटी, आणि त्याचबरोबर जो बाजूला खाली झाकून तुम्हाला ते श्री कुबेर यंत्र आहे बघा, कारण कुबेर यंत्र सुद्धा घरात असणं खूप आवश्यक असतं, कारण कुबेरमुळं तर आपल्या घरामधील धनसंपत्ती वाढत असते. आणि अशा प्रकारे माझ्या घरात देवाची रचना मी केलेली आहे देवघरामध्ये. आणि जे घरा देवघराचा जी वास्तू असते म्हणजे देवघरसुद्धा देव कोणत्या ठिकाणी ठेवावे त्याचप्रमाणे मी ही वास्तू म्हणजे देवघर देव ठेवलेले आहेत, याचा पण मी तुम्हाला व्हिडिओ बनवेल. आणि देव नेमके कुठे कोणत्या दिशेला असतील असावे ह्या सर्व गोष्टी मी त्या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगेल, कारण आत्ता जर ह्या सर्व गोष्टी सांगायला गेलं तर व्हिडिओ खूपच मोठा होईल. आणि बघा देवघरामध्ये अशी मी रचना केलेली आहे. आणि स्वामीसाठी मी दररोजच ते एक पेला भरून तिथे तांब्या भरून पाणी ठेवत असते. आणि बाजूलाच बघा मी एक छोटं बास्केट आणि या बास्केटमध्ये जे आसन आपण पूजा करताना आपण बसत असतो ते आसन मी ठेवत असते, म्हणजे त्यावर धूळ पण बसत नाही आणि आपल्या देवघरात ती व्यवस्थित पण वाटतील. आणि कुठं पूजेला बाहेर कुठं जायचं असेल तर ते देवावरचं ताट पण ताटावर झाकायचं जे आपण बनवलेलं असतं की कुठं जाताना ताटावरचं आपल्याला काही दिसू नये, त्यामुळे मी हे ठेवलेलं आहे. आणि देवघरामध्ये ही अशी मार्बलची फरशी आम्ही बसवून घेतलेली होती तयार करून, कारण बघा देवघर हे पांढऱ्याच रंगाचं असावं, कारण तिथे प्रकाश हा व्हाईट कलरचा असला तर आपल्या देवघरातील एक ऊर्जा चांगली असते आणि आपण जे काही सेवा करतो, पूजा करतो त्याचं पुण्य मग आपल्याला जास्त पटीने हे मिळत असतं. आणि वरून पण मग आता देवघराची एक वेगळी रूम केली तुम्हाला म्हटलं ना, तर त्याच्यावरही मी ते प्लाऊड टाकलेलं आहे लाकडाचा, कारण देवघरावर कधीही म्हणजे लाकडाचं देवघर असणं शुभ असतं. मग आता आपण भिंती तर बांधल्या, एक रूम केली, पण त्यावर मी लाकडाचं प्लाऊड टाकलेलं आहे. आणि असं जे आणि या प्रकारे ह्या देवघरामध्ये उतरंडीसुद्धा मी ठेवत असते. बघा उतरण जी असते ती आपल्याला पूर्वी काळून पूर्वीपासूनच त्या उतरणीचं खूप असं महत्त्व आहे, त्यामुळे मी कधीही देवघरात नाही ठेवत, पण म्हणजे नेमकं जे देवघर आहे सागवानचं तिथे देवपूजा करतो तिथे नाही, तर बाजूलाच माझे जे तीन कप्पे आहेत देवांसाठीचे तिथे मी ठेवलेले आहेत. आणि या उतरणीचं स्टँड पण आहे, कारण ती हलत नाही डुलत नाही, कारण उतरण पडलेली ही शुभ मानत नसतात, त्यामुळे ही कधी पडू नये म्हणून मी त्याच्यावर स्टँड पण ठेवलेला आहे. आणि त्याच्याच देवघराच्या डाव्या बाजूला असं देवघरामध्ये हे तीन कप्पे मी केलेले आहेत फरशांचे, की त्यावर आपलं साहित्य ठेवावं. आणि हे जे तुम्ही मोरांचं बघत आहात, जे हळदी कुंकाचं करंडा, ते मला ते लग्नात गिफ्ट आलेला होता आणि खरंच मी म्हटलं चला मला आवडला आणि मी कोणी आलं तर पंचपाळ बघा कोणी कुठून येतं कसं येतं, मग आपण पंचपाळातलं कसं कुंकू लावणार, त्यामुळं मी तो करंडा हळदी कुंकू बायकांना कोणी आपल्या घरी आले त्या महिलांना लावण्यासाठी ठेवलेला आहे. आणि जी ही विठ्ठल रुक्मिणीची जी मूर्ती आहे ती मूर्ती समजा आपण कधीतरी डेकोरेशन काही करत असेल किंवा एकादशीला मी तिची पूजा करत असते. तर असं हे माझं बघा तुम्ही देवघर बघत आहात. आणि हे जे देवघर आहे ते ईशान्य कोपऱ्यात आहे माझ्या घराच्या, आणि त्याच्या बाजूलाच बाहेरची बाहेर पाहण्याची म्हणजे खिडकी आहे, त्यामुळे एवढं प्रसन्न वाटतं पूजा करताना सुद्धा इथे बसून की एक बघा ज्या जे देवघर आपण कोपऱ्यात जर असेल तर आपल्याला देवघराचा पूजा करताना जो आनंद बघा, निसर्गाचा आनंद पूजा करताना सुद्धा मिळतो आणि बाहेरची एक शुद्ध हवा येते. आणि हे जो कोपऱ्यात तुम्ही माझ्या कलश बघत आहात, आता हे कलश मी गुरुपुष्य अमृतवर स्थापन केलेला आहे आणि दुसऱ्याच गुरुपुष्य अमृतला मी त्याची खालचे तांदूळ वगैरे बदलत असते, त्यामुळे मी त्याला बाजूला खाली ठेवलेलं आहे. कारण बघा, चार चार महिने गुरुपुष्य अमृतचा योग येत नसतो, मग तोपर्यंत ती प्लेट ती तांदळाची त्या जागेवर असते आणि जर आपण देवघरात जर ती प्लेट ठेवली तर आपल्याला नेहमी ती तिथं स्वच्छता राहणार नाही, त्यामुळे मी ते एका कोपऱ्यात ठेवलेलं आहे देवघराच्या. आणि हे जे वर बघत आहात तुम्ही ते पिरॅमिड आहे बघा. ही जी पिरॅमिड मी देवघराला वर लावलेला आहे की या पिरॅमिडच्या ऊर्जेच्या खाली आपले देव आहेत देवघर, की मग त्याला चांगलीच ऊर्जा आपल्या देवघराला मिळत असते. म्हणून कोणत्याही तुमच्याकडे जर देवघर असेल लाकडाचं तर खरंच त्याला पिरॅमिड तुम्ही बसून घ्यायचं असतं. आणि बघा, हे मुख्य दरवाजा, इथे खिडकी आणि बाजूलाच माझं देवघर हे तुम्ही बघत आहात. एक छोटंसं देवघर आहे आणि देवघरात असा मला खूप प्रसन्न वाटतं. माझ्या घरात जर काही मला आवडत असेल तर ते म्हणजे माझ्या देवघराचाच कोपरा मला खूप आवडतो, कारण त्या खिडकीमध्ये मी एक गोकर्णाची वेल पण लावलेली आहे आणि त्याला कधी फुलं पण येतात, तिथलं फूल तोडायचं आणि ते देवाला अर्पण करायचं. खरंच असं खूप खूप छान वाटतं आणि देवघर एवढं प्रसन्न वाटतं. आणि देवघरात तर माझा वेळ एक ते दीड तास जातोच, म्हणजे पूजा, नंतर पोथी आणि सायंकाळीसुद्धा दिवा अगरबत्ती हे करण्यासाठी आपल्या देवघरामध्ये वेळ जातच असतो महिलांनो. आणि खरंच तुम्हाला माझं देवघर कसं वाटलं, तुम्हाला माझं देवघर आवडलं का, आणि देवघरात आणखी कोणते बदल वस्तूतील ठेवायला, आत वस्तू ठेवण्यात कोणते बदल करावे हे तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. तर भेटूया पुन्हा अशाच एका नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.